तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
14 तारखेला विशाळगडावरती जे आंदोलन केलं गेलं, अतिक्रमण काढणे हा शासनाचा भाग आहे आणि त्याला आमचा मुस्लिम समाजाचा अजिबात विरोध नाही आहे. परंतु या अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली जवळजवळ 6 किलोमीटर मागे असणाऱ्या गजापूर गावामध्ये येऊन त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी जो काही अमानुष असा हल्ला केला, घरांची नासधूस केली, त्याचबरोबर जे काही मशीद आणि कब्रस्तान यांचं नुकसान केलं, हे पाहिल्यानंतर खरोखर मन हेलावून टाकणारं होतं. कारण 15 तारखेला लगेच आम्ही विशाळगडावरती पोचलो होतो. गजापूर गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष त्याची पाहणी केली आणि ती पाहिल्यानंतर असं वाटलं की या ठिकाणी माणुसकी आणि माणुसकीचा धर्म त्या ठिकाणी संपलेला असा दिसून आला की जे त्या ठिकाणी आंदोलन करते त्या ठिकाणी गेलेले होते त्यांनी कसल्याही प्रकारचं या ठिकाणी मागे पुढे न पाहता मुस्लिम समाजाला टार्गेट करून त्यांनी मुस्लिम समाजाची घरं जी उद्ध्वस्त केली गेली होती, त्याच्यामधलं अन्नधान्य जे बाहेर फेकलं गेलं होतं, हे पाहिल्यानंतर खरोखरच असं वाटलं की हे शिवप्रेमी नाही आहेत. कारण शिवप्रेमी जर असतील तर त्यांनी शिवाजी महाराजांनी दिलेला आदेश पाळला पाहिजे होता. आम्ही पण शिवप्रेमी आहोत. आयुष्यभर आम्ही या ठिकाणी शिवजयंत्या साजऱ्या करत आलेलो आहोत, मुलांना इतिहास शिकवत आलेलो आहोत, पण अशा प्रकारचा प्रकार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कधीही आम्ही पाहिला नाही. आणि त्यामुळं मुस्लिम समाजावरती हा जो अन्याय झाला तर त्याला वाचा फुटली पाहिजे. त्या लोकांवरती जो ज्या अमानुष्यपणे ज्यांच्या घरावरती हल्ला झाला, निष्पाप लोकांची जी घरं तोडली गेली, त्या निष्पाप लोकांना शासनाकडून सुद्धा मदत मिळावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर ज्यांनी हा मोर्चाचं आव्हान दिलं आणि त्यांना मोर्चा अगदी शिस्तीत नेता नाही आला, त्या लोकांना त्यांना सांभाळता नाही आलं, अशा लोकांवरती ही कारवाई करावी. ज्यांनी या ठिकाणी मशीद किंवा कब्रस्तान किंवा ज्या घरांवरती हल्ले केलेले आहेत त्यांचे व्हिडिओ या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहेत, त्या लोकांनासुद्धा त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं योग्य ते शासन करावं, त्यांच्यावरती गुन्हे नोंद करावेत आणि यापुढे अशा प्रकारचे प्रकार घडू नयेत कोणीही समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करू नये, कारण आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिल्यानंतर दोन्ही समाजाचे लोक, हिंदू समाजाचे लोक, मुस्लिम समाजाचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना हा जो बाहेरच्या लोकांनी येऊन प्रकार केला हा खरोखर निंदनीय आहे. आणि त्याचा आज आम्ही संपूर्ण वैभववाडी तालुक्यातील मुस्लिम समाज, सर्व आमचे समाजातील कार्यकर्ते जाहीर निषेध करीत आहोत. आणि आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देऊन आमचा भावना या जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत, शासनापर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचाव्या अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.